नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज परत आलो आपण शिरसोलीला. तर राहुलदादांची गाडी लावलेली बघा तुम्ही मागे. त्यांचे कॅबिनेट फिटिंग बाकी काहीतरी आणि स्क्रीन आणलेली त्यांनी, त्याची फिटिंग चालू आहे. ही बाहेर लावलेली राधेकृष्ण बँडची गाडी आहे. ही आपल्या मागे तुम्ही बघू शकता, ही जळकेची गाडी आहे साईराज बँड आणि लक्ष्मी बँड बांबरूड. तर आपली साई बँडची गाडी काही दिसत नाही मित्रांनो इथे. त्यांनी सांगितलं की अरविंद काकांचे ते दुसरं वर्कशॉप आहे, तिकडे लावलेली आहे. तर आपण बघू, तिकडे जायचं आपल्याला, ती गाडी पण बघू आणि इथे काय चालू ते पण दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, पाहू शकता मध्ये अशा प्रकारे शार्पी असणार आहे. मित्रांनो, बघू शकता ही राहुलदादांची गाडी बघा मधून कशी आहे. फक्त इतकीच जागा मित्रांनो इथे, हे पाहू शकतात तुम्ही. मित्रांनो, तुम्ही बघू शकता LCD panel आहेत. मित्रांनो, हे पारलाईट आणि ब्लेंडर आहेत मित्रांनो, आणि शार्पी आणलेले आहेत गाडीला लावायला. मित्रांनो, या गाडीचं पण काम चालू आहे, बघू शकता तुम्ही इकडे. जी डॅमेज साईड होती मित्रांनो, तिला बनवली गेलेली आहे आता पूर्ण. तुम्ही बघू शकता हे वरचं डॅमेज झालेलं होतं ना, ते पण चेंज केलं गेलेलं आहे. आता नवीन बनवलं आहे मित्रांनो तेवढा भाग पूर्ण. मित्रांनो, तुम्हाला राहुल दादांची गाडी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, ही ॲक्रेलिक शीट आहे राहुल दादांच्या गाडीची, श्रीकृष्ण अमळनेर. तर बघत राहा मित्रांनो तुम्ही, सर्व दाखवतो तुम्हाला आज.
मित्रांनो, राहुल दादा त्यांनी पण न्यू शार्पी आणलेले आहे, तुम्हाला दाखवतो मी. त्यांची गाडीत ठेवलेले ते बघू शकतात मित्रांनो तुम्ही. 12R sharpie आणलेत ते आणि हा ओल्ड शार्पी मित्रांनो. तर गाडीचं माप घेण्यासाठी आणलेत ते. हे पहा मित्रांनो, ब्लेंडर पण आणलेले आहेत त्यांनी आणि ओल्ड शार्पीत मित्रांनो मोठे. मित्रांनो, राहुल दादा शार्पीची सेटिंग करताय तिथे. शार्पी लावायचे मित्रांनो, 40 शार्पीची ॲडजस्टमेंट चालू आहे. कसे कसे कुठे कुठे लावणार आहेत मित्रांनो. तुम्ही ही गाडी पाहू शकता, राहुल दादांची गाडी मित्रांनो. मित्रांनो, या गाडीसारखी गाडी नाही अजून आपल्याकडे. म्हणजे एकदम साऊंड वगैरे पण छान आहे, भरपूर साऊंड लावलेला आहे गाडीला. आणि मित्रांनो, शार्पी 40 असणार आहेत गाडीला. इकडच्या साईडने ॲक्रेलिक लावले गेले मित्रांनो, पण ते सस्पेन्स राहणार आहे मित्रांनो त्यांच्या ओपनिंगला. म्हणजे जे कागद आहे काढणार आहे ते ओपनिंगच्या वेळेस 28 तारखेला गोगाजी नवमी अमळनेर इथे. 24 बेस आहेत मित्रांनो गाडीला. बघा मित्रांनो, शार्पीची सेटिंग चालू आहे वरती. इकडे हे काम चालू आहे मित्रांनो, बघू शकतात तुम्ही. मग मित्रांनो बघू शकता तुम्ही, गाडीचं काम चालू आहे.
मित्रांनो, पाऊस पडला भरपूर इकडे 2 दिवस, तर त्यामुळे गाडी झाकून ठेवलेली आहे. तर ही गाडी आहे मित्रांनो राधेकृष्ण बँड फौजी नाना यांची. पाहू शकता मित्रांनो तुम्ही, जनरेटर वगैरे ठेवल्या गेले गाडीमध्ये. पाहू शकता मित्रांनो, खूप जड आहे मित्रांनो पाल, हे प्लास्टिक खूप जड आहे, एका हाताने नाही उचलला जाते. मित्रांनो, तुम्हाला राहुल दादांची गाडी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. मला तर आवडली मित्रांनो भरपूर. साऊंड पण एक नंबर आहे मित्रांनो, क्लॅरिटी आणि बेस. ही पण तयार होऊन जाईल मित्रांनो 2-4 दिवसामध्ये ही गाडी. हिचं पण साऊंड फिटिंग होणार आहे. इलेक्ट्रिक फिटिंगचं काम चालू आहे. नावाची प्लेट आहे मित्रांनो, ही नावाची पाटी. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही LCD LED screen आहे. मित्रांनो, तुम्हाला माहित असेल किंवा ज्यांना माहित नसेल त्यांच्यासाठी श्रीकृष्ण बँड अमळनेर राहुल दादांची गाडी मित्रांनो, जी LED LCD screen आहे ना, ती राहुल दादांनी आणलेली आहे सर्वात आधी. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवेल मी आता ते कशी लावता. तर राहुल दादांची जी LCD screen होती मित्रांनो, LED screen, ती 15-20 दिवसापूर्वीच येऊन ठेवलेली होती, त्यांनी आणून ठेवलेली होती. पण त्यांची गाडी साऊंड लावायला गेल्यामुळे ना, म्हणजे गाडीचं काम पण पूर्ण होतं तेव्हा, तर त्याच्यामुळे त्यांनी ती त्यांच्या गोडाऊनला ठेवलेली होती. पण आता त्यांची गाडी साऊंड लावून पण आलेली आहे आणि फक्त ती LCD LED display लावायचं बाकी आहे, म्हणून ते राहुल दादांची गाडी इथे आलेली आहे. तर तुम्ही बघत राहा कंटिन्यू, तुम्हाला दाखवतो मी ती LCD LED screen कशी आहे. राधे कृष्ण बँड यांची गाडी ओपन केलेली आहे आता. जनरेटर टाकलं गेलं मित्रांनो गाडी. इकडे राहुल दादांची गाडी.
नमस्कार भाऊ, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि लाईक करा.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता साई बँडला जसे साईडने मिड लावलेले वर जाणारे, तसेच राधेकृष्ण बँड यांच्या गाडीला पण आहेत. आणि भाऊ आहे ना. मित्रांनो, आता दुपारचे 2:30 वाजले, आपण सकाळी 9 वाजेपासून आलेलो आहे. तर अजूनपर्यंत काही आपली साई बँडची गाडी आलेली नाही ते. तर अरुण काका बोलले 4-4:30 पर्यंत आणूच भाऊ आपली गाडी. अजूनपर्यंत राधेकृष्ण आणि श्रीकृष्ण यांचेच कामं चालू आहे आणि लक्ष्मी बँड यांचे पण काम चालू आहे मित्रांनो. तर आता राहुल दादांच्या गाडीचं काम होण्यासारखं आहे. त्यांचं काम झालं की ती गाडी बाहेर काढून आपली साहेबांची लावणार आहे असं सांगत होते अरविंद काका. तर बघत राहा तुम्ही कंटिन्यू, तुम्हाला दाखवतो पुढे काय काय होतं. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता राधेकृष्ण बँड यांच्या गाडीचं काम चालू आहे जनरेटरचं. गाडी पाहिजे रे. मित्रांनो, बघू शकतात तुम्ही कॅबिनेट वगैरे फिट झालं यांच्या गाडीच्या. मधून बघू शकतात मित्रांनो केवढी जागा आहे, मोकळी गाडी मित्रांनो. तिकडे यांच्या गाडीचं पण काम चालू आहे मित्रांनो. मित्रांनो, बघू शकतात तुम्ही गाडीचं मधलं सामान जे होतं ते काढलं गेलंय, मोकळी झाली आता गाडी. मित्रांनो, हे दादा आहे गाडीवर ड्रायव्हर. आता ही नवीन गाडी भारत बेंजीच्यावर. आणि इकडे राहुल दादांची गाडी लागली आपली.
राहुल दादा चालले म्हणा नाश्ता करायला.
पुढे तर मित्रांनो, राहुल दादांच्या गाडीच्या शीट वगैरे लावल्या गेल्या आहे, फक्त ही एक शीट बाकी लावायची. रवी दादा बघताय काय राहिलंय का गाडीचं काम.
नाही ना बुवा, वाले आपल्या गाडीचं काम सुरळीतपणे झालेलं आहे. गाडीचं थोडं काम बाकी आहे. गाडी आता
मित्रांनो, पाटील काकांचं काम चालू आहे. मित्रांनो, पाऊस चालू झालेला आहे, आता गाड्या झाकायची तयारी चालू आहे.
आम्हाला काही नाही, पण तू सांगून ठेव आम्हाला. आणि एक दिवस पहिले म्हणून तुला असं म्हणून.
मित्रांनो पाहू शकतात किती पाऊस भरलेला आहे, इकडे पाऊस चालू आहे जोरात. मित्रांनो बघू शकतात तुम्ही radhe Krishna band अमळनेर यांच्या गाडीचे कॅबिनेट वगैरे लावले गेले आणि बाहेर पाऊस चालू असल्यामुळे प्लास्टिक टाकले गाडीवर, फट म्हणतात त्याला, टाकले ते. दादा ते गाडीचं काम करताय जनरेटरचं. भरपूर जागा आहे मित्रांनो गाडीमध्ये. मित्रांनो राहुल दादांच्या गाडीचं काम चालू आहे, शार्पीचं स्टँड बनवत आहे सर्वे आता आणि वरती LED panel लावायचं काम चालू आहे मित्रांनो. तर 40 शार्पी कशा बसतील मित्रांनो, बघत राहा तुम्ही कंटिन्यू आपल्या ब्लॉग.
मित्रांनो, आपल्या शिरसोली गावात खूप जोरात पाणी चालू असल्यामुळे वैभवदादांचा जो ब्लॉक होता आजचा तो इथेच संपणार आहे मित्रांनो. आपले जयेश दादा पण आणि वैभवदादा घरी जात आहेत. आम्हाला घरी जायला मिनिमम रात्री 3-4 वाजणार आहेत, कारण की लाईन गेली होती शिरसोलीला, त्याच्यामुळे आमचं काम 7 वाजेनंतर चालू होणार आहे Sai Band Mhasawad. मित्रांनो, गणपतीमध्ये आपला बिग ब्लास्ट आहे मित्रांनो साई बँड म्हसावदचा. तुम्ही
मित्रांनो इकडे 2 वाजेपासून भरपूर पाऊस चालू आहे, आता 5:30 झालेले, तर आज काही काम झालेलं नाही, आम्ही गाडीमध्येच बसलोय 3 तासापासून. तर बाकीचं आपण पुढे कंटिन्यू करू मित्रांनो. आजचा व्हिडिओ एवढाच, बाय.
बाय मित्रांनो.
पुढच्या व्हिडिओमध्ये बघू आपण बाकीचं.
बाय. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.